नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भातील एक अत्यंत मोठा आणि दिलासादायक अपडेट सांगणार आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने P M F B वायमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा मंजूर केल्या आहेत. या बदलांमुळे लाखो शेतकऱ्यांची वर्षानुवर्षे सुरू असलेली मागणी अखेर पूर्ण झाली आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण आजचा अपडेट तुमच्या शेतीसाठी, तुमच्या आर्थिक सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने P M F B वायमध्ये काही मोठे ट्रिगर समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. हे ट्रिगर म्हणजे जेव्हा एखादे नुकसान घडते तेव्हा थेट विमा भरपाई चालू होते. हे बदल खरीप हंगाम दोन हजार सव्वीस पासून संपूर्ण देशभर लागू होणार आहे आणि लवकरच यासाठी अधिकृत मार्गदर्शन सूचना जारी केल्या जातील. सुधारणा क्रमांक एक, वन्य प्राण्यांमुळे पिकाचे नुकसान शेतकऱ्यांची सर्वात मोठी तक्रार होती. माकड, निलगाय, डुक्कर, हत्ती यांसारख्या वन्य प्राण्यांमुळे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान होते. परंतु अशा प्रकारचे नुकसान पीक विम्यात समाविष्ट नव्हते, म्हणून शेतकऱ्यांना भरपाई मिळत नसे. केवळ पंचनाम्यावर अवलंबून राहावे लागायचे. आता मात्र सरकारने ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. वन्य प्राणी नुकसान आता अधिकृतपणे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत कव्हर केले जाईल. याचा थेट फायदा: नुकसानाची भरपाई मिळेल, स्वतंत्र सर्वे होणार, शेतकऱ्यांचा आर्थिक ताण कमी होईल. अनेक वर्षाची मोठी मागणी पूर्ण. अतिवृष्टी, पूर किंवा पाण्यात पिकं उभी राहून नष्ट होणं, विशेषतः भात पिकामध्ये ही देशभरातील सर्व शेतकऱ्यांची मोठी समस्या होती. विशेष महाराष्ट्र, कर्नाटक, पंजाब, गुजरात, तमिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे दरवर्षी प्रचंड नुकसान होते. आता सरकारने निर्णय केला आहे, पाणी भरणे, जलसाठा, अतिवृष्टी यामुळे झालेले नुकसान आता P M F B Y अंतर्गत कव्हर मिळेल. भात पिकासाठी हा सर्वात मोठा दिलासा मानला जात आहे. पूर्वी शेतकऱ्यांना तक्रार नोंदवताना खूप वेळ, त्रास आणि कागदपत्रांची धावाधाव करावी लागत असे. आता प्रक्रिया अधिक सोपी. नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासांच्या आत रिपोर्ट करा आणि तुमची केस थेट विमा कंपनीकडे जाईल. तक्रार करण्याचे मार्ग आहे mobile app, C S C, ग्रामसेवक, तलाठी, official P M F B Y portal. यामुळे नुकसान नोंदणी जलद होईल आणि भरपाई वेळेत मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. शेतकऱ्यांकडून गेल्या अनेक वर्षापासून वन्य प्राणी नुकसान आणि अतिवृष्टी नुकसान विम्यात समाविष्ट करण्याची मागणी होत होती. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शेतकरी संघटना प्रतिनिधी आणि राज्य सरकारकडून आलेल्या तक्रारींचा गंभीरपणे विचार केला आणि अखेर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. हा निर्णय शेतकरी भिमुख, व्यावहारिक आणि थेट पिकांच्या संरक्षणाशी निगडीत आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर ठरणार आहे की नाही हे पाहण्यासारखं राहील. जर तुम्हाला हा अपडेट उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.